जय श्रीराम माऊली शेठ.
जय श्रीराम.
आज किती आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे आठ गाई येतात.
आठ गाई. मित्रांनो, आज आपण माऊली डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, माऊली शेठ लंके यांच्या फार्मवर आलो होता आणि यांच्या फार्मवर मित्रांनो आज गिर गाई चांगल्या क्वालिटीच्या उपलब्ध आहेत, म्हणजेच मीडियम रेंजच्या गायी आहेत. साठ पासष्ट हजारापर्यंतच्या गायी यांच्याकडे आज उपलब्ध आहेत. आपणास खरेदी करायचं असेल तर माऊली शेठ, या गाईचा काय दर होईल एक नंबर गायचा?
या गाईची आपण सत्तर हजार रुपये किंमत सांगत होतो.
हा.
एकसष्ट हजार रुपयाला गाय दिलेली आहे आपण. आता आपल्या तुम्हाला याच्या अगोदर आपल्या पाच गाई बुकिंग झालेल्या आहेत.
बुकिंग झालेत का? हा, किती झाली? एकसष्ट हजाराला.
ही एकसष्ट हजार रुपये दिली.
क्षमता काय राहील त्याची अंदाजे?
हिची बारा लिटरची दुधाची क्षमता आहे.
बारा लिटर.
दोन दुसऱ्यांदा आता व्यायला आहे, अजून तिला आठ दिवस बाकी आहे.
हा हा सर. दोन नंबरची गाय, तिचं काय सांगताय?
ह्या गाई ही ही एक गाय आणि ही एक गाय, दोन्ही गाई एकसष्ट हजार रुपयाच्या किमतीने एकाच मालकाला बुकिंग झालेलं आहे.
बुकिंग झालं.
आपण या फोनवरतीच कोल्हापूरला दिलेले आहेत आपण.
पाहताय मित्रांनो, अशा क्वालिटीची गाई आहेत. पाहताय, खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. पहिले किंवा दुसऱ्याच्या येताच्या गाई आहेत, डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता अशा.
दुसऱ्याच वेळाच्या
आणि बुकिंग करायचं असेल तर डायरेक्ट तुम्ही हजार दोन हजार रुपये दिले तरी गाई बुकिंग होतात. माऊली शेठ, ही तीन नंबरची गाई काय सांगता यायचं?
ह्या गाईची पण आपण साठ हजार रुपये किंमत सांगितली होती.
हा,
ही चोपन्न हजार रुपयाला आपण त्यांच्याच लॉटमध्ये बुकिंग केलेली.
बुकिंग केलेली म्हणजे पाच गाई आज तुम्ही लॉटमध्ये दिलेले.
हो, पाच गाय. हो, त्यात ह्या ह्या तीन गाभण गाई आता.
हा, ही चार नंबरची गाय, तिचं काय सांगितलं?
त्याच्यानंतर ही वेलेली गाई आहे. ही काल सकाळी वेलेली, तिच्या खाली कालोड आहे.
हा,
तिला आता दहा लिटर दूध चालू आहे. तिची दुधाची चौदा लिटर क्षमता आहे.
क्षमता आहे.
हो, ती गाय पंचावन्न हजार रुपयाला बुकिंग झाली.
कितीला बुकिंग झाली? आता चिक किती आहे तिचा?
आता पाच पाच लिटर एका वेळेचा निघतोय.
एका वेळीचा पाच पाच लिटर चिक निघतोय. पाहताय मित्रांनो, अशा क्वालिटीची गाय आहे. काशेचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा. माऊली शेठ, ही पाच नंबरची गाय.
ही वेलेली आहे, तिच्या खाली कालोड आहे.
हा, कितीला दिली ती?
नाही, ही आहे गाय अजून.
आहे का?
हो, या गायची आपण पन्नास हजार रुपये किंमत सांगतो, पंचेचाळीस हजार रुपयाला फायनल द्यायची.
हिचं काय होईल फायनल? पंचेचाळीस हजार फायनल देत आहे. मोजमाप करून दूध किती निघते सध्या?
मग हिला आता साडेतीन चार लिटर एका वेळेचा चिक निघतो. हिला पण चिक अजून दूध झालेलं नाहीये.
मग आठ लिटरच्या आसपास चिक आहे सध्या दोन टायमाचं.
हो, आठ लिटर दहा लिटर पर्यंत दूध देईल गाई.
हा माऊली शेठ, हिचं काय सांगताय?
ही गाय दुसऱ्यांदा वेलेली आहे. हिला आता दहा लिटर दूध चालू आहे.
दहा लिटर दूध चालू आहे.
हो, मोजमाप करून देणार दोन वेळेस.
दुधाचं मोजमाप करून देणार, पाय उचलत वगैरे काही नाही, शांत स्वभाव.
एकदम शांत स्वभावाची गाई.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा. काय किंमत होईल तिची माऊली शेठ?
हिची साठ हजार रुपये किंमत सांगतो आपण, पंचावन्न हजार रुपयापर्यंत आपल्याला द्यायची.
व्यवहार होईल.
हो
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची आणि दहा लिटरची दुधाची शंभर टक्के खात्री आहे.
हो,
कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. क्वालिटी पहा गायची.
चल.
हा माऊली शेठ, हिचं काय सांगताय?
ही वेलेली आहे, तिला पंधरा दिवस झाले वेलेली.
हा. दूध किती आहे सध्या?
तिथं आता नऊ लिटर दूध चालू आहे.
इकडे सरकव तिला.
अच्छा.
नऊ लिटर दूध चालू आहे का?
हो, दोन टायमाच.
दोन टायमाचे मिळून फायनल काय होईल?
तिची आपण पन्नास हजार रुपये किंमत ठेवलेली आहे, पंचेचाळीस हजार रुपयाला द्यायची आपण.
तिला पलीकडे पंचेचाळीस हजाराला द्यायची. दूध किती आहे म्हणजे?
तिला आता नऊ लिटर दूध चालू आहे, गाई दहा अकरा लिटर दूध द्या.
हा मित्रांनो, दहा लिटरची तुम्हाला गॅरंटी आहे.
कारण आपली गाडी दोनच दिवस झाले आलेली आहे आणि दूध प्रवासात दूध निघत नाही गाई, थोडे एक दोन लिटर कमी होत.
हा हा सेट झाली की तुम्हाला दहा लिटरची पूर्णतः खात्री आहे मित्रांनो.
हो, सेट झाल्यानंतर व्यवस्थित.
यायचं, स्वतः दूध पिळायचं आणि गाई खरेदी करायची. माऊली शेठ, फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी झिरो दोन त्रेपन्न त्रेसष्ट.
मित्रांनो, तुम्हाला अशा पद्धतीच्या गिर गाई खरेदी करायच्या असतील तर माऊली शेठ यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
बाहेरची एक गाई अजून वेलेली,
आणि अजून एक गाय बाहेर आहे, पाहू आपण तिची सुद्धा. माऊली शेठ, हिचं काय सांगताय?
ही काल सकाळी वेलेली आहे.
हा.
तिची आपण पंचेचाळीस पं पंचावन्न हजार रुपये किंमत सांगतो.
कालेली किती किंमत सांगताय?
हो, काल वेलेली रात्री पंचावन्न हजार रुपये. आणि ही त्याच्यामध्येच बुक झालेली आहे.
पंचावन्न हजार.
पाच गाई आहेत ना आतमधल्या, त्याच्यामध्ये ही पाच नंबरची गाय बुकिंग झालेली आहे अठ्ठेचाळीस हजार रुपयाला.
हा, ही पण बुकिंग आहे असं आहे का?
हो.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. माऊली शेठ यांचा नंबर दिलाय कॉन्टॅक्टसाठी, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.